नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकणात सर्वत्र मुसळधार पाऊस. सिंधुदुर्गमधील निर्मला नदीला आला पूर, तर पंचवीस ते तीस गावांचा संपर्क तुटला. प्रशासनाचे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. शिवराज्याभिषेक सोहळ्यानंतर रायगड किल्ल्यावरती कचऱ्याचा ढीग. जमा केलेला कचरा किल्ल्यावरतीच पडून दुर्गंधी पसरत असल्याने शिवप्रेमींकडून नाराजी व्यक्त. अलिबाग रेवदंडा मार्गावरील आक्षी पुलानजदीक दोन एस टी बसचा भीषण अपघात. आणि पेण ते लडाख मोटारसायकलवरून एकवीस दिवस प्रवास. हितेश जाधव या एकोणतीस वर्षीय अवलियाने केला हा प्रवास. पाहूया सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासून धुवाधार पाऊस कोसळतोय. आजही पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. कुडाळ सावंतवाडी तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील निर्मला नदीला मोठा पूर देखील आलाय. या पुरामुळे आंबेरी पुलावरून पुराचं पाणी वाहत आहे. त्यामुळे पुढील पंचवीस ते सत्तावीस गावांचा संपर्क देखील तुटलाय. सकाळपासूनच सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत देखील झालंय. सावंतवाडी शहरात पहाटेपासून पाऊस कोसळत असल्याने शहरातील मुख्य बाजारपेठेत गुडघाभर पाणी साचलेलं आहे. काही दुचाकी देखील पाण्यात अडकलेले आहेत. परिसरातील दुकानात पाणी शिरू लागले होतं. सहसा कधीही न तुंबणारी सावंतवाडी पाण्यात गेल्यानं सावंतवाडीची आता तुंबावाडी बनलेली आहे. सावंतवाडी शहरात सध्या मुसळधार पाऊस पडत असतो. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी नागरिकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहन देखील केलंय. कोकणातून अनेक ट्रेन मुंबईच्या दिशेने येत असताना रात्रभर मुसळधार पाऊस पडला असल्यामुळे पनवेल, कळंबोली, तळोजा या भागातलं जनजीवन सध्या विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येत आहेत. त्यामुळेच ट्रेनही पनवेल आणि तळोजा भागामध्ये अडकून पडलेली आहे. त्यामुळे प्रवाशांना ट्रेनमध्ये उतरून चालत जावं लागत आहे. तसंच रेल्वे प्रशासनाकडून कोणतीही सुविधा करण्यात आलेली नाही असा आरोप प्रवाशांनी केला आहे. त्यामुळे प्रवासी चार तासाहून ट्रेनमध्ये अडकून पडलेले दिसून येत होतं. तसंच प्रवाशांना पाणी आणि खायला काही नसल्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होताना दिसून येत होते. पावसामुळे रेल्वे विलंबाने धावत आहे. उत्तरेकडील राज्यामध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आला होता. याचा फटका मुंबईकडे येणाऱ्या रेल्वे प्रवाशांना बसलेला आहे. अचानक रेल्वे मार्गावरती पाणी साचल्याने रेल्वे कोलमडून पडले. परतीचा प्रवास करणाऱ्या लांब पल्ल्याच्या प्रवाशांना कोणतीच वाहतूक उपलब्ध नसल्याने भर पावसात पायपीट करत प्रवाशांना जावं लागतंय.
तर अर्धा तास तर आम्हाला इन्फॉर्मेशन कोणा ट्रेनमध्ये काही अनाऊन्समेंट नाही झालं. तर त्याच्यानंतर आम्ही चौकशी घेण्यासाठी बाहेर बघितलं तर पुढे पाण्यामध्ये पा पटऱ्यामध्ये पुढं पाणी भरलं होतं. मग आम्ही काय केलं की आम्ही R P F one three नाईनवरती phone केला. मग त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन घेतला, त्यांच्याकडे काही इन्फॉर्मेशन नव्हतं. त्या लोकांनी मग आर पी एफकडून मला फोन आला आणि त्यांच्याकडे ह्याच्या ह्याच्याबद्दल काही पर्याय नव्हता. आणि मी त्यांना इन्फॉर्म केला ह्या ट्रेनमध्ये पेंट्री नाही आहे, काही इन्फॉर्मेशन नाही. आणि खूप वृद्ध लोक आहेत, ते लोकांचा विचार होता की आम्ही पोचणार आणि काही हे करणार. आणि इकडे आता तीन तास साडेतीन तास झाले, पाणी पण नाही आहे, कोणाला काही जेवण पण नाही आहे आणि ट्रेनमध्ये असंच बसलेत लोक. काही इन्फॉर्मेशन नाही आहे आमच्याकडे आणि जे पण इन्फॉर्मेशन भेटते अर्धा तास पावणा तास असं काही झाला नाही आहे.
तकलीफ इतना हो गया सर कि यहाँ ढाई किलोमीटर हमको चल के जाना है, वो भी हाईवे बीच पे जाना है। अभी सर हमको भी उधर मिलेगा कि नहीं मिलेगा, और सुबह से तो हम लोग को नाश्ता नहीं है कि भाई चलेगा भी, तो बहुत सुविधा सर। हमारे डब्बा में जो है ना सर, हमारा डब्बा में एक छोटा बच्चा है, मतलब बोले तो तीन महीने का बच्चा होगा, वो बच्चा कैसे लेके दो ढाई किलोमीटर जाएगा सर? बताइए, हम अपना तकलीफ तो हम मर्द है, हम तो जेंट्स कैसे जाएगा सर? अब हम क्या कर सकते हैं सर, वो तो रेलवे को देखना चाहिए था।
और गाड़ी नौ बजे से खड़ी होकर के ना तो हम लोगों को पानी मिला ना कुछ खाना मिला। चलो ठीक है, कोई बात नहीं, लेकिन पनवेल स्टेशन पे इनको रोकना चाहिए था। इनको मालूम नहीं था कि वहाँ आगे ट्रैक पे पानी भरा हुआ है। हम लोग पैसेंजर है, सब लोग अपना उतर के आराम से निकल जाता है, अपना कोई गाड़ी लेता है, कोई कुछ करता है, कोई लोकल से जाता है, चला जाता है। लेकिन यहाँ बीच रास्ते में आने का साधन, यहाँ तक उतरने का साधन नहीं है। कितना बुढ़ी औरत जा रही है, बीमार औरत जा रही है, सब उतरने के लिए दिक्कत हो रही है, लेकिन जा रहा है, क्या करें, मजबूरी है। तो ऐसा रिस्पॉन्सिबिलिटी नहीं चलेगी भाई, टिकट बढ़ाओ, कुछ करो, कुछ ऐसा बात नहीं है। लेकिन सवाल है कि सुविधा तो देना चाहिए आदमी को, पैसेंजर को सुविधा तो होना चाहिए।
सुविधा तो मिलना चाहिए।
हाँ चलो ठीक है, कोई बात नहीं, होता है प्रॉब्लम क्रिएट होता है, सहने के लिए भी तो लोग रेडी हैं, लेकिन उनको मैनेजमेंट देखना पड़ेगा। ऐसा करेंगे तो कुछ नहीं चलेगा।
पनवेल महानगर प्रशासनाच्या चुकीच्या कामाचा फटका कळंबोळीकरांना बसलेला आहे. कळंबोळीमधील गटार नाल्यांची साफसफाई न केल्याने मुसळधार पावसामुळे कळंबोळी जलमय झाली होती. कळंबोळीमधील सर्वच नागरी वस्तीत दोन ते तीन फूट पाणी साचले होते. संपूर्ण रस्ते जलमय झाले होते, तर लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरले होते. गाड्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. एकीकडे नाल्यांची सफाई नसताना दुसरीकडे अजूनही रस्त्यांची कामं चालू असल्याने खोदकाम करण्यात आलेलं आहे. तीस मे पर्यंत कामाची डेडलाईन असताना अद्याप कामे सुरू असल्याने पूर परिस्थिती कळंबोळी भागात पाहायला मिळाली. नवी मुंबई आणि पनवेल परिसरातील कळंबोळी भागात मुसळधार पावसामुळे रस्त्यावरती तुडुंब पाणी भरलेलं चित्र पाहायला मिळाले. पुराचा धोका तयार झाल्याचं चित्र देखील या ठिकाणी जाणवतंय आणि यामुळे रस्त्यावरती गाड्यांची आता चाळण बंद झाली. अनेक कार आणि परिवहन बस समस्यांच्या कारणाने ठप्प होत्या. या परिस्थितीमुळे रहिवाशांना आता खूप त्रास देखील सहन करावा लागतोय. ऐतिहासिक किल्ले रायगडावरती सहा जून रोजी तारखेप्रमाणे आणि एकोणीस वीस जून रोजी तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. या शिवराज्याभिषेक सोहळ्याकरता संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो शिवभक्तांनी हजेरी लावली होती. गडावरती आलेल्या शिवभक्तांच्या विविध सुविधा किल्ले रायगडावरती पुरवण्यासाठी प्रशासनामार्फत जय्यत तयारी देखील करण्यात आली होती. प्रशासनामार्फत मंत्री महोदय यांच्यासाठी जेवण व नाश्ता करण्यासाठी शामियानाही उभारण्यात आला होता. तसेच शिवभक्तांना भोजन व्यवस्था, पाणी बाटली, प्लास्टिकच्या पत्रावळ्या देण्यात आल्या होत्या. परंतु सामाजिक संस्था आणि प्रशासकीय यंत्रणेमार्फत हा कचरा दुसऱ्या दिवशी उचलण्यात आला. परंतु हा कचरा रायगड रोपवे अप्पर स्टेशनजवळ आणून टाकण्यात आला आहे. शिवराज्याभिषेक सोहळा होऊन आज जवळपास अनेक दिवस उलटून गेले आहेत, मात्र अद्याप हा कचरा पडून राहिल्याने या ठिकाणी दुर्गंधी पसरत असल्याने किल्ले रायगडावरती आलेले पर्यटक नेमके काय बोलतायत आपण पाहूया.
एवढा आम्ही रायगड फिरलोय. अ, शासनानं काम बऱ्यापैकी खूप छान केलेलं दिसतं इकडं. व्यवस्थित त- तटबंदी वगैरे उभारलेलं आहेत. अ, सुरुवातीपासून आम्ही चित दरवाजाकडून वरती आलोय, बट बऱ्याच ठिकाणी आम्हाला ती थोडीशी घाण दिसते. आत्ताच नेमका अ, शिवराज्याभिषेक शिवराज्याभिषेक सोहळा अ, सहा जूनला पण झालाय आणि तिथीनुसार मला वाटतं एकोणीस का वीस जूनच्या आसपास काहीतरी झालेला आहे तो. तर मग त्यावेळेस जे काही शिवभक्त आहेत त्यांनी जो काय कचरा अ, पडलेला होता तो त्यांच्या अ, स्वइच्छेने किंवा त्यांच्या शिवभक्तीतील जे काय प्रेम आहे त्याच्याने त्यांनी गोळा करून तो तुम्ही बघू शकताय इथं एका ठिकाणी व्यवस्थित गोळा करून ठेवलेला आहे. पण अ, मी ज्यावेळेस आत्ता हे तिकीट घरापाशी आलो रोपवेने जायसाठी, तिथे हे बघतोय तर इथून पुढचं काम खरं तर शासनाचं आहे. इथे अ, गडाचे राखण करते किंवा म्हणून आपण इतिहासाची साक्ष सांगणारे आपले गाईड जे असतात ते इथे उभे असतात, त्यांना ह्या गोष्टींचा भरपूर सारा त्रास होतोय. तर अ, महाराष्ट्र शासनाला विनंती आहे तर त्यांनी त्वरित ह्याकडे लक्ष द्यावं आणि याच्यावरती लवकरात लवकर जरा अ, उपाययोजना करावी.
हा राज्याभिषेक झाल्यानंतर जो रायगडावरचा जो कचरा साठलेला होता तो इथेच पडलेला आहे. तो प्रशासनाने ते त्याच्या इथं फार दुर्गंधी झालेली आहे, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटक पर्यटकांना त्रास होतोय. तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन ही कचरा टाकला तो हलवावा अशी माझी एक विनंती आहे की जेणेकरून बाकीचे रायगड आज जवळजवळ हजारच्या वरती पर्यटक रोपवेवरती आलेले आहेत, तर त्यांना पुन्हा असा त्रास होऊ नये, तर ह्याच्याकडे प-, प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे.
मुरुड तालुका पत्रकार संतोष हिरवे यांना हातभट्टी किंग महादेव शिंदे व नामदेव शिंदे मुरुड तालुका पत्रकार संतोष हिरवे यांना हातभट्टी किंग महादेव शिंदे व नामदेव शिंदे यांची जीवे मारण्याची धमकी मिळालेली आहे. मुरुड पोलीस निरीक्षक यांनी लवकरात लवकर गुन्हा दाखल करावा. यांच्या हातपट्टी जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत पाठपुरावा करतच राहणार. कलम पाचशे सात व पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी, अन्यथा सर्व पत्रकार टीम आपल्या पोलीस ठाण्यासमोर न्याय हक्कासाठी ठिय्या मांडून बसू असा इशारा देखील देण्यात आला आहे. मुरुड, रोहा, तळा, म्हसळा, श्रीवर्धन या तालुक्यातील तीस पस्तीस चाळीस वयोगटातील मुली सध्या विधवा आहेत. त्यांच्या वेदना मी पत्रकार या अर्थाने पहिल्या पाहिल्या आहेत. या महादेव शिंदे आणि नामदेव शिंदे हातभट्टी किंग यांच्यावरती कारवाई व्हावी आणि यांची मुरुड पोलीस ठाणे निरीक्षक यांनी दखल घ्यावी असं देखील त्यांचं म्हणणं आहे. अलिबाग रेवदंडा मार्गावरती रविवारी सकाळी दोन बसचा अपघात झालाय. या अपघातामध्ये एस टीतील चालक वाहकांसह अंदाजे बारा जण गंभीर जखमी झाले असून दोन्ही बसचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जखमींना अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सकाळी मुरुड आगारातून भांडूप येथे जाण्यासाठी एस टी एम एच दोन शून्य बी एल दोन दोन तीन एक बस निघाली. दरम्यान सकाळी सात वाजून पंचेचाळीस वाजता सुमारास अक्षी नवेदर बेली नजदीक आल्यावरती समोरून अलिबाग बाजूने रेवदंडाकडे जाणारी एस टी एम एच दोन शून्य बी एल तीन दोन वन नऊ बस आली. रेवदंडा एस टी चालकाला येथील वळणाचा अंदाज न आल्याने विरुद्ध बाजूला जात वळण घेत असता मुरुडकडून येणाऱ्या एस टी बसची जोरदार धडक बसून भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून चालक वाहस वाहकासह अंदाजे बारा प्रवासी जखमी झाले. अक्षी नागावच्या ग्रामस्थांच्या मदतीने दोन्ही बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं असून जखमींना अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. या घटनेची माहिती मिळताच अलिबाग पोलिसांना मिळताच बीट मार्शल पथकाने घटनास्थळी धाव घेतली. तसेच हायड्राच्या म- मदतीने दोन्ही एस टी बस बाजूला करण्यात आल्या व वाहतूक सुरळीतपणे सुरू करण्यात आली. पेण ते लडाख या प्रवासाचा अभ्यास सातत्याने गेली दोन वर्ष पेणचा हितेश करत होता. या प्रवासादरम्यान त्याला अनेक ठिकाणी समस्या, रोमांचक दृश्य, मोठमोठे दरीडोंगर व या दरम्यान राहणारे नागरिक व राहणीमान या सर्वांचा अभ्यास करत तो परतला. पंधरा जून ते सहा जुलै असा सात हजार पाचशे किलोमीटरचा मोटारसायकल प्रवास करून हितेश जाधव पेणला सुखरूप पोचल्याने मित्रांनी, नातेवाईक, आईवडिलांनी औक्षण करून त्याचं स्वागत देखील केलं आहे.
माझं जे स्वप्न होतं, माझी मोटरसायकल लेह लडाख आणि उमलिंगलाला घेऊन जाणं, ते आज अ, पूर्ण झाले. जवळपास एकवीस दिवसाची ट्रिप मी आज अ, पूर्ण केलेली आहे. जवळपास सात हजारा किलोमीटरपेक्षा जास्त अंतर आज गाठून आणि अ, माझं हे स्वप्न होतं अ, माझी मोटरसायकल घेऊन जाणं. दोन वर्षापासून माझी प्रिपरेशन चालू होती की कसं जायचं, कसं ट्रिप करायची, काय अरेंज करायचं, कुठे राहायचं, हे सगळं मॅनेजमेंट करून मी आज ट्रिप पूर्ण केले. जवळपास गुजरात, राजस्थान, चंदीगड, पंजाब, जम्मू अँड काश्मीर हे क्रॉस करून लेहला जाऊन लेहवरना खारदुंगला, परत खारदुंगलावरना भारत पाकिस्तान बॉर्डरचं गाव थांग, जे शेवटचं गाव आहे भारताचं, तिथे भेट दिली. हे सगळं शक्य झाले माझं ते आईवडिलांच्या आशीर्वादामुळे, कारण का त्यांना काळजी होती. ते रोज देवाच्या पुढे बसायचे की माझा मुलगा सुखरूप घरी येऊ. आज त्यांच्यामुळे शक्य झाले, त्यांच्या आशीर्वादामुळे आणि मित्रांच्या प्रेमामुळे शक्य झाले.
खालापूर तालुक्यातील सर्वाधिक समजल्या जाणाऱ्या कुंभिवली ग्रामपंचायतीमध्ये शिवसेनेचं वर्चस्व वाढताना पाहायला मिळत आहे. या ग्रामपंचायतीमधील ज्येष्ठ नेते निवृत्ती सालेकर यांनी शिंदे गटाला रामराम ठोकत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पुन्हा परतल्याने निवृत्ती सालेकर यांचं उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी शिवसेना पक्षात सहा जुलै रोजी शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात स्वागत केलं असून या प्रवेशाने शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी खालापूर तालुक्यात शिवसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून अनेक शिवसैनिकांच्या गाठीभेटी घेतल्याने अनेक शिवसैनिकांनी पुन्हा शिवसेना पक्षात येण्याचा ध्यास असल्याचं असंख्य जण शिवसेनेच्या प्रवाहात येतानाचं पाहायला मिळत असतानाच कुंभवली ग्रामपंचायतीमधील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते निवृत्ती सालेकर यांनी पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा हाती घेत स्वगृही परतल्याने उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी निवृत्ती सालेकर यांचे शिवसेना परिवारात स्वागत करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
अडीच वर्षापूर्वी आपल्या पक्षावरती एक मोठा घाला घालायचा प्रयत्न त्या टायमाच्या भाजप सरकारने केला आणि आपल्या शिवसेनेमध्ये एक दरी निर्माण झाली दादा पक्षामध्ये. त्यानंतर पक्षाने उपजिल्हा प्रमुख म्हणून मला ज्या ठिकाणी जबाबदारी दिली, ती जबाबदारी पार करत असताना आपल्या सर्वांच्या सहकार्याने, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि सगळ्या युवकांच्या प्रेमाने दोन अडीच वर्षाच्या काळा दोन वर्षाच्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक आपला स्वतःचा हक्काचा भाऊ, हे आपला घरातला कुटुंबातला एक माणूस अशा पद्धतीने घर निर्माण करू शकलो. ही दोन वर्षातली जी कमवलेली असेल संपत्ती ते तुम्ही सर्वजण आहात.
sharad pawar गटाचे जयंत पाटील यांनी विधानसभेमध्ये आमच्या कंपनीबाबत आरोप करताना थोडी माहिती घेतली असती तर बरं झालं असतं. कंपनीवरती माझ्या आई आणि बाबा संचालक आहेत. त्यांचं वय आता ऐंशी वर्ष आहे. चुकीच्या माहितीवरून त्यांनी सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केले. जयंत पाटील रत्नागिरीचे जावई आहेत. त्यांनी मला विचारलं असतं तर मी देखील माहिती दिली असती, अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी जयंत पाटील यांच्या आरोपांवरती दिली आहे.
जयंत पाटलांनी आर डी सामंत कंपनीचा जो उल्लेख केला होता त्याचे संचालक माझे स्वतः वडील आहेत, त्यांचं वय ऐंशी आहे आणि दुसरी संचालक माझी आई आहे, तिचं वय जवळजवळ एकोणऐंशी आहे. आणि जयंत पाटलांसारख्या एका अनुभवी ज्यांना अर्थसंकल्प अकरा वेळा मांडलेला आहे त्यांना चुकीच्या माहितीवर सभागृहामध्ये अशा बुजुर्ग मंडळींचा अपमान करणं ही फार शोकांतिका आहे. जयंत पाटलांनी जर मला बोलून विचारलं असतं की नक्की याच्यामध्ये काय तथ्य आहे तर मी त्यांना ते सांगितलं असतं, परंतु विधानसभेमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. त्यांनी जी काही मागणी केली ती विधानसभा ठरवेल काय करायचं ते, परंतु अशा पद्धतीनं चुकीचे कागदपत्र दाखवून ज्या माणसांनी त्यांचा हा गैरसमज केलेला आहे तो लवकरच त्यांचा दूर होईल. परंतु त्यातले संचालक कोण आहेत हे त्यांनी बघायला पाहिजे होतं, त्यांचं वय किती आहे हे देखील बघायला पाहिजे होतं. आणि माझ्या वडिलांनी या रत्नागिरी जिल्ह्यातले शेकडो कॉन्ट्रॅक्टर तयार केलेले आहेत आणि म्हणून ऐंशी टक्के कामं आमच्याकडे असण्याचा म्हणजे त्या कंपनीकडे असण्याचा काही प्रश्नच येत नाही. हा देखील खरं तर अनुभव जयंत पाटील साहेबांना आहे, कारण जयंत पाटील साहेब हे रत्नागिरीचे जावई आहेत, त्याच्यामुळे त्यांचा गैरसमज नक्की रत्नागिरीतल्या कुठच्या महनीय व्यक्तीनं करून दिला याचा मला प्रथम शोध घ्यावा लागेल. परंतु ते लोकशाहीच्या पद्धतीनं सभागृहात बोलले, त्यांच्याबद्दल आकाश असण्याचं काही कारण नाही, परंतु माहिती घेऊन बोलले असते तर अजून आनंद झाला असता.
अशी भरती होऊ शकत नाही असा दावा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलाय. संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षक भरती पद्धत एकच आहे, त्यामुळे आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थानिक लोकांना या जिल्ह्यात सामावून घेऊन नोकरी देऊ शकत नाही असा दावा दीपक केसरकर यांनी केलेला आहे.
असं आहे की ज्या मोजक्या जिल्ह्यांना डी एड बेरोजगारांना तात्पुरतं घेण्याची परवानगी दिली त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे कोकणातले दोन जिल्हे आहेत, त्याच्यामुळे त्याचा त्यांनी लाभ घ्यावा. सी ओनी अपॉइंटमेंट दिल्या तर त्यांचा पगार आमचं शिक्षण खातं देईल. दोन जिल्हे आहेत ज्यांना आम्ही अशा तऱ्हेची परवानगी दिली आहे, इतर जिल्ह्यांमध्ये माजी शिक्षक आहेत, पण त्या जिल्ह्यांनी सुद्धा मागणी केली तर तात्पुरती व्यवस्था होऊ शकते.
तात्पुरती का होईना त्यांना रोजगार मिळू शकतो.
माजी आमदार राजन तेली यांनी दीपक केसरकरांवरती टीका करत स्थानिक डीएड बेरोजगारांना नोकरी न देण्यास दीपक केसरकर हे जबाबदार आहेत. तेरा वर्षात मंत्रिपदाच्या काळात त्यांनी कुठचाही अभ्यास केलेला नाही आणि दोन वर्ष हे शिक्षण मंत्रिपद मिळाल्यानंतरही दीपक केसरकरांना हे मंत्रिपद समजलेलं नाही, असा घणाघाती आरोप करत दीपक केसरकरांना त्यांनी घरचा आहेर दिलेला आहे.
मी म्हणेन की दीपक केसरकर यांना त्यांचं खातंच समजलं नाही. ज्यावेळी खऱ्या अर्थाने जर खात्याचा चांगला अभ्यास करून शेवटी kokan निवड मंडळ पूर्वी होतं, आज आमच्या मुलांवर असा अन्याय आहे आणि ह्या जिल्ह्यातल्याच नव्हे तर इथे बी एड डी एड सगळ्या शाळा बंद पडल्यात. एक आजगावला फक्त शासकीय म्हणून ते चार मुलं आहेत त्याच्यात ते चालू झालेलं आहे. आज एवढी हजारो मुलं आमच्या या ठिकाणी असताना आज त्याच्यावर काहीतरी पळवाट शिक्षण मंत्री म्हणून आमच्या भागातले म्हणून या जिल्ह्यातले म्हणून त्यांनी काढणं महत्त्वाचं होतं, पण त्याच्यावर काढली नाही. आज ज्या काल जी भरती झाली आहे त्या भरतीतलं आपण जर प्रमाण बघितलं तर महाराष्ट्रातल्या अन्य भागातून या ठिकाणी आलेत, पण अन्य भागातून येताना त्याची बोलीभाषा इथल्या मुलांना ती चालते काय हेच गोष्ट या ठिकाणी बघितली गेली पाहिजे. हे शिक्षक भरल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून ते जायला बघतात आपापल्या भागामध्ये आणि म्हणून इथली शैक्षणिक अवस्था ही नेहमीच पुन्हा आणि परत अडचणीचं होतं. आणि दुर्दैव एवढ्याच एकाच गोष्टीचा आहे की कॅबिनेट मंत्री आमच्या जिल्ह्यातला आहे, कॅबिनेट मंत्री आमच्या भागातला आहे आणि त्याला ह्या गोष्टी ना आमच्या डी एड बेरोजगारांचं समजत ना इथल्या माध्यमिक शिक्षकांचं समजत, हे आमचं दुर्दैव या ठिकाणचं आहे.
सगळ्या घडामोडींवरती बारीक लक्ष ठेवून असलेल्या उबाठा सेनेचे माजी खासदार विनायक राऊत यांनी राजन तेलींच्या बंडाला पाठिंबा देत दीपक केसरकर यांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्न उपस्थित केले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संच मान्यतेचा प्रश्न, मुख्याध्यापकांचा प्रश्न, शिक्षक नियुक्तीचा प्रश्न, डोंगरी भागाचा निकष रद्द करण्याचा दीपक केसरकर यांनी घातलेला घाट यास अनेक प्रश्नांमध्ये दीपक केसरकर हे निरुपयोगी ठरलेले आहेत, असा थेट हल्लाबोल यावेळेला माजी खासदार विनायक राऊत यांनी केलाय.
काल राजन तेलींनी जे निवेदन दिलेलं आहे ते मी वाचलं आहे, त्यामध्ये त्यांनी मांडलेले मुद्दे योग्यच आहेत. केवळ आणि केवळ सिंधुदुर्ग रत्नागिरीसारख्या डोंगरी भागांना ज्या काही सवलती मिळाल्या होत्या त्या पूर्णपणे काढून टाकायच्या, मुख्याध्यापकांची पदं काढून टाकायची, विशेष शिक्षकांची पदं काढून टाकायची, संच मान्यतेला जे निकष होते डोंगरी भागाकरता ते रद्द करायचे आणि ह्या शिक्षणाचा बट्ट्याबोळ करायचा हे काम शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकरांनी केलेलं आहे. आणि ज्या मालकीच्या शाळा शिक्षण खात्याच्या आहेत त्या अशा पद्धतीने मोडकळीस येऊन विद्यार्थ्यांचं जीवाशी घातक ठरणाऱ्या शाळा दुरुस्त करायच्याकडे मात्र त्यांचा लक्ष नाही आहे. ह्या जिल्ह्यातला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा संच मान्यतेचा प्रश्न, त्याचबरोबर विशेष शिक्षकांचा प्रश्न, पटसंख्येवर डोंगरी भागाकरता असलेली सवलत ही पूर्णपणे काढून टाकण्याचं पाप दीपक केसरकर यांनी केलेलं आहे.
शिवसेना मिळगाव यांच्या वतीनं मुख्यमंत्री लेक माझी बहीण योजनेचं शिबिर आयोजित करून मिळगाव परिसरातील महिलांना माहिती देऊन या योजनेचे फॉर्म भरून घेण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी महिलांसाठी मुख्यमंत्री लेक लाडकी बहीण योजना जाहीर केली असून यासाठी फॉर्म भरून देण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यासाठी मिळगाव परिसरात बहुतांश भाग हा आदिवासी असल्याने येथील महिलांना फॉर्म भरण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. त्यासाठी मिळगाव शिवसेना आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत आदिवासी वाडी येथे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात मिळगाव, कातकरवाडी, आदिवासीवाडी, धनगरवाडा, महाकाळेश्वर नगर येथील असंख्य महिलांनी मोठा सहभाग घेतला होता. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवसैनिकांनी विशेष मेहनत देखील घेतली. खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोहा तालुका, रोटरी क्लब रोहा सेंटर आणि भट नर्सिंग होम यांच्या संयुक्त विद्यमाने रोहा शासकीय विश्रामगृहात रोहा येथे भव्य अशा आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा तब्बल दोनशेहून अधिक रोहेकर नागरिकांनी लाभ घेतला आहे. या शिबिरामध्ये रक्त तपासणी, नेत्र तपासणी तसेच अस्थिरोग तपासणी अशा विविध तपासणीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी सुद्धा भेट दिली. यावेळी आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जितू साळुंखे, बाळू पडवळ, सरपंच अमित मोहिते, आतिश पडवळ, रोटरी क्लब रोहा सेंटरचे अध्यक्ष राम नागती, राकेश कागडा, सृष्टीवाणी तसेच भट नर्सिंग होमचे डॉक्टर अपूर्व भट, पूजा भट आणि इतर कर्मचारी वर्ग यावेळेला उपस्थित होते.
खासदार सुनीलजी तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आरोग्य शिबिर भरवले आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्या तपासणी, ब्लड असो किंवा हाडांचा असू दे, कान, डोळा ह्या सगळ्या गोष्टी चाचणी आपण तपासणं शिबिर केलेलं आहे. आतापर्यंत लोकांचा प्रतिसाद नाही नाही सव्वाशे लोकची नोंद झालेली आहे.
सामाजिक संस्थेने म्हणजे जितू साळुंके असतील, बाळूशेठ पडवळ असेल, अशोक निकम असेल, त्यांचे मित्र परिवार असेल आणि रोटरी क्लब रोहा सेंट्रल तसेच रोट्रॅक्ट रोहा या सर्वांच्या वतीने माननीय भट नर्सिंग होम यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचं भव्य असं दिव्य या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सर्वच तपासण्या ज्या रोह्यामध्ये अपुऱ्या आहेत, असं ज्या काही गोष्टी कमतरता आपल्या रोह्यामध्ये जी वैद्यकीय सुविधा आहे ती वैद्यकीय सुविधा आता भट नर्सिंग होम मध्ये अवेलेबल आहे. हीच एक संकल्पना अपूर्व भट सरांनी रोह्याकरांना एक चांगली संधी दिलेली आहे आणि भट नर्सिंग होम मध्ये ह्या सर्व सुविधा याच्यानंतर पुरवल्या जातील.
वाढदिवसानिमित्त रोहा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भट हॉस्पिटल यांच्या कॉर्डिनेशनने आम्ही हे आरोग्य शिबिर सादर करतोय. गेली अनेक वर्ष रोहा आरोग्य सुविधांच्या बाबतीत रोहा तालुका हा थोडा मागासलेला तालुका राहिलेला आहे, पण गेल्या काही दोन वर्षात आम्ही काही अत्याधुनिक सुविधा आमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध केल्या आहेत. त्याची एक झलक आणि काही डॉक्टर्स डॉक्टरची मदत घेऊन आम्ही इथे एक आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. ज्यांना काही सर्जनची गरज हवी असेल, ऑपरेशन लागणार असेल, मुतखडा असेल, त्यांनी माझ्याकडे यायचंय. ज्यांना ज्यांना डोळ्याला दिसत नाहीये त्या पेशंटसाठी डोळ्यांचे डॉक्टर उपलब्ध आहेत. ज्यांना सांधेदुखी, कंबरदुखी असे आजार आहेत त्यासाठी हाडांचे डॉक्टर उपलब्ध आहेत. ज्यांना स्त्रियांचे काही स्पेसिफिक आजार असतील त्यासाठी फिमेल गायनेकोलॉजिस्ट, एक महिला गायनेकोलॉजिस्ट सुद्धा आमच्याकडे आता उपलब्ध आहे.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात ग्रुप ग्रामपंचायत वरसे हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे ग्रुप ग्रामपंचायत वरसे सुदर्शन केमिकल प्रायव्हेट लिमिटेड तसेच श्री धावीर क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण करण्यात आले. जवळजवळ पन्नास विविध प्रकारची शेकडो झाडे यांच्या माध्यमातून क्रीडांगणाच्या आसपासच्या परिसरात लावण्यात आली. या झाडांचं योग्य जोपासना करून ती झाडे कशी जगवता येतील याची सुद्धा वचनं यावेळी घेण्यात आले. यावेळी ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच अमित मोहिते, उपसरपंच स्वप्नाली पाटील, सदस्य शांतिशील तांबे, उतेश पडवळ, आतेश कांबळे, किशोर पाटील, उद्योजक रामचंद्र नागती, माजी सरपंच नरेश पाटील, सुदर्शन केमिकलचे पाटील, सुदर्शन केमिकलचे घरात तसेच धावीर क्रिकेट असोसिएशनचे रवींद्र चाळके, सुमित वाडकर हे यावेळेला उपस्थित होते.
ग्रुप ग्रामपंचायत वरसे हद्दीमधील भुवनेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे सुदर्शन केमिकल ग्रुप ग्रामपंचायत वरसे तसेच धावी क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरण निमित्त दिनानिमित्त आज वृक्षारोपण करण्यात आलं. जवळजवळ पन्नास वेगवेगळ्या प्रकारची झाडं आम्ही त्या ठिकाणी लावली आहेत. ती रोपं, त्या रोपांना संरक्षण, त्या रोपांना पाणी या येत्या वर्षात योग्यरित्या देऊन ती झाडं कशी जगवता येतील याचे पुरेपूर प्रयत्न आम्ही सर्व मिळून करू.
आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.